बालमित्रांनो, आज आपण कोन व कोनाचे प्रकार हा घटक पाहणार आहोत. तर आपण सुरुवातीला कोन म्हणजे काय ते समजून घेऊया. ज्यावेळी दोन किरणांची एकाच बिंदूतून सुरुवात होते, म्हणजेच शिरोबिंदू आणि किरण यांची मिळून जी आकृती तयार होते त्या आकृतीला कोन असे म्हणतात. तर पहा, या ठिकाणी दिलेला आहे, समजा असा हा शिरोबिंदू आहे आणि ह्या शिरोबिंदूमधून दोन किरण निघाले. समजा इकडे एक असा किरण गेला आणि हा दुसरा एक असा गेला. तर ह्या म्हणजे हा शिरोबिंदू आणि हे जे दोन किरण आहेत यांनी मिळून ही जी आकृती तयार झालेली आहे. आता समजा इथं असा कोपरा तयार होतो, कोन तयार होतो, ह्याला काय म्हणायचं आहे? कोन म्हणायचं आहे. कोन म्हणजेच थोडक्यात कोपरा. तर पहा या ठिकाणी असा. तर पहा, आपल्याला शिरोबिंदू म्हणजे हा इथला बिंदू, आपण बिंदू पाहिलेला आहे, किरण पण पाहिलेला आहे. तर हे शिरोबिंदू आणि ह्या ज्या दोन किरण आहेत, ह्या ज्या दोन बाजू आहेत त्यांना किरण आपण असं म्हणतो. तर ह्या शिरोबिंदू आणि किरण ह्यांची मिळून जी आकृती तयार झालेली आहे तिला कोन असं म्हणायचं आहे. तर आता कोन म्हणजे काय हे तुमच्या चांगलं लक्षात आलेलं आहे. तर आता कोनाचे त्याच्या मापावरून तीन प्रकार आहेत, काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. आता आपण त्या प्रत्येक कोनाची माहिती सविस्तर पाहूया. तर पहा, या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला पाहायचं आहे काटकोन. तर आता काटकोन म्हणजे काय, तर ज्या कोनाचे माप 90 अंश असते. आता कोनाचं माप मोजण्यासाठी अंश ही काय असतं, त्याचं एकक असतं. अंश हे अशा पद्धतीनं अंश कोनाचे माप मोजण्यासाठी अंश म्हणजे हे असं टिंब गोल द्यायचा आहे, त्याच्यावरती हे 90 काढून त्याच्यावरती कसा दिलेला आहे, ह्याला काय म्हणायचं आहे, अंश म्हणायचं आहे. आणि बोलताना ह्याचं वाचन करताना 90 अंश. मग असे वेगवेगळी मापं कोणाचे असतात, त्यानुसार मग ते संख्या वाचायची आणि अंश असं म्हणायचं आहे. तर पहा, ज्या कोनाचे माप 90 अंश असते त्या कोनाला काटकोन असे म्हणतात. आता कंपासमध्ये जे कोन मापक असतं, सध्या तुम्हाला त्याची गरज नाही, पण तुम्ही त्याचा वापर करून पाहू शकता. तर ही अशी आडवी जी रेषा दिलेली असते ते कोनमापक बरोबर ती संदर्भ रेषा पकडून जर तुम्ही व्यवस्थित घेतलं तर तुमच्या लक्षात येईल. आपण उद्या उदाहरणं सोडवताना कोनमापकाचा उदाहरण वापर करून उदाहरणं सोडवणार आहोत. तर पहा, हे काटकोन आहे. काटकोन म्हणजे कसं, हे आडवी रेषा आणि सरळ उभी रेषा आणि अशा पद्धतीचा बघा या ठिकाणी असा चौकोन तयार झाल्यासारखा व्यवस्थित कोपरा होतो. ह्याला काय म्हणायचं आहे, अशा पद्धतीच्या आकृतीला काटकोन म्हणायचं आहे. आणि ह्याचं जर आपण मोजमाप केलं तर ह्याचं माप किती येतं, 90 अंश येतं, बरोबर 90 अंश येतं. कोन मापकावर मध्यभागी दिलेली असते. संदर्भ रेषेचा मधला भाग या ठिकाणी पकडायचा आहे आणि ही वरची मापं तुम्ही पाहायची आहेत. घरी तुम्ही प्रयत्न करून पाहिला तरी चालेल. तर ही आकृती काय आहे, काटकोन आहे. तर अशा पद्धतीची सरळ रेषा आणि बरोबर सरळ आडवी रेषा जर असेल तरच तिला काय म्हणायचं आहे, काटकोन. आणि काटकोन म्हटलं की काटकोनाचं माप हे किती असतं, 90 अंश असतं. तर अशा प्रकारच्या आकृतीला आपण काटकोन असं म्हणायचं आहे. आता कोनाचा दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत, लघुकोन.
आता पहा या ठिकाणी काटकोनापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला, आता काटकोन म्हणजे कसं आहे, उभी आणि ही आडवी अशा पद्धतीची जी आकृती असते तिला आपण काय म्हणतो, असा काटकोन असं म्हणतो. पण आता ह्या काटकोनापेक्षा लहान म्हणजे आडवी रेषा अशीच राहणार आहे आणि ही नंतर अशी छोटी म्हणजे ह्या माप इकडे गेलेला आहे. काटकोन म्हटलं की सरळ असतं, पण पहा इथून मधून जर आपण रेषा काढली, किती पण रेषा काढा, तर हा काय झाला इकडचा हा लघुकोन झाला. लघुकोन म्हणजे काटकोनापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. म्हणजेच ज्या कोनाचे माप 90 अंशापेक्षा कमी असते. आता ह्या काटकोनाचं माप किती असतं, आपण जर असा काटकोन काढला हा, तर ह्याचं माप आपण पाहिलेलं आहे, ह्याचं माप किती असतं, 90 अंश असतं. परंतु लघुकोनाचं माप, लघु म्हणजे लहान, लघु म्हणजे लहान, ह्या काटकोनापेक्षा लहान म्हणजे इथून जर आपण मधून अशी एखादी रेषा जर काढली, एखादा किरण जर काढला तर इकडं हा जो कोन तयार होतो हा काय झाला, लघुकोन झाला, म्हणजे लहान कोन. म्हणजेच ज्या कोनाचे माप 90 अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे लघुकोन म्हणजे काय, तर ह्या काटकोनापेक्षा लहान असणारा, म्हणजे अशा बघा ह्या प्रकारची आकृती, अशा तुम्ही आकृत्या जर पाहिल्या तर ह्याला काय म्हणायचं आहे, लघुकोन असं म्हणायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत विशाल कोन. आता विशाल कोन म्हणजे काय, तर काटकोनापेक्षा मोठ्या असणाऱ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. विशाल म्हणजे मोठा, विशाल म्हणजे मोठा, म्हणजेच काटकोनापेक्षा मोठा असणारा कोन, म्हणजेच 90 अंशापेक्षा जास्त माप असणाऱ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. काटकोन म्हणजेच काय आहे, ज्याचं माप 90 अंश आहे त्याला आपण काटकोन म्हणतो. पण ह्या काटकोनापेक्षा मोठा म्हणजेच 90 अंशापेक्षा जास्त माप असणाऱ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. तर पहा या ठिकाणी आता आपला काटकोन तुम्हाला लक्षात आलेला आहे, अशा पद्धतीचा असतो. हा झाला काटकोन. आता ह्या काटकोनाला इथला हा जो शिरोबिंदू आहे तिथून जर इकडं पुढं रेषा जर काढली तर हा जो कोन होतो ह्याला काय म्हणायचं आहे, विशाल कोन म्हणायचं आहे. तर या पद्धतीनं अशा पद्धतीची जी तुम्हाला आकृती दिसणार आहे अशी मोठी, असा मोठा कोपरा झालेली ह्या आकृतीला काय म्हणायचं आहे, विशाल कोन. म्हणजेच तुम्ही काय करायचं आहे, आता फक्त आकारावरून लक्षात ठेवायचं आहे, काटकोन म्हणजे काय, लघुकोन म्हणजे काय आणि विशाल कोन म्हणजे काय, हे जर तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवलं तर तुम्हाला जे कोनाचे वेगवेगळे प्रकार आहेत ते समजायला मदत होईल. तर पहा आता काटकोन म्हटलं की उभी रेषा ही अशा पद्धतीची दोन, ह्याला तुम्ही काटकोन म्हणायचं आहे. आता काटकोनापेक्षा लहान म्हटलं की सुरुवातीला हा किरण काढला ह्या बिंदूतून आणि नंतर दुसरा इकडे एक किरण काढला, ह्याला काय म्हणायचं, लघुकोन म्हणायचं. अशा पद्धतीची आकृती असेल तर. आणि परत आपण विशाल कोन या बिंदूतून काढलेला आहे आणि इकडं अशा पद्धतीचा जर काढला, 90 अंशापेक्षा इकडं पुढं जायचं आहे, अशा पद्धतीचा जर काढला किरण तर हा पण काय झाला आहे? विशाल कोन. बघा, ही अशा पद्धतीचा आकार आला की ह्याला विशाल कोन म्हणायचं, हा छोटा भाग आला की ह्याला लघु कोन, आणि ह्या बरोबर असा कोपरा तयार झाला की ह्याला काय म्हणायचं आहे? असा काटकोनात ह्याला म्हणायचं आहे काटकोन. तर ह्या आकारावरून तुमच्या लक्षात आलेलं आहे काटकोन म्हणजे काय, लघुकोन म्हणजे काय आणि विशाल कोन म्हणजे काय. ह्याच्या ज्या व्याख्या आहेत त्या तुम्ही काय करायच्या आहेत? वहीमध्ये लिहून पाठ करायच्या आहेत. आपण याच्यावरचा उद्या व्यवसाय सोडवताना तुम्हाला त्यांची नक्की मदत होईल.